मुसळधार पावसामुळे जालन्याच्या बाजी उम्रद येथील कापूस पिकांचं मोठं नुकसान. सततच्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं पांढरं सोनं पडतंय काळं. शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी. आज दिनांक तीस रोजी गुरुवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार मुसळधार पावसामुळे जालन्याच्या बाजी उम्रद येथील कापूस पिकाचं मोठं नुकसान झालंय. जालना तालुक्यासह जिल्हाभरात मागील तीन ते चार दिवसांपासून अवकाळी पाऊस दमदार हजेरी लावतोय. या पावसाचा फटका शेती पिकांना बसत असून शेतकरी चिंतेत पडलेले आहेत. शेतकऱ्यांचं पांढरं सोनं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कापूस पिकाला याचा सर्वाधिक फटका बसत आहे. अति पावसामुळे जालन्याच्या बाजी उम्रद येथील कापूस आता काळे पडू लागले. त्यामुळे कापूस विकायचा कसा आणि काळा पडलेला कापूस कोण खरेदी करणार असा सवाल शेतकऱ्यांसमोर निर्माण झालाय. तर सरकार फक्त शेतकऱ्यांना आश्वासन देत आहे, मात्र प्रत्यक्ष कारवाई काहीच करत नाही असा आरोपही शेतकऱ्यांनी केलाय. दरम्यान या अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणीही उद्धव डोंगरे, किशोर तांबेकर, हनुमान गायकवाड, विकास शिंदे, भरत डोंगरे या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी दिली आहे.
नमस्कार, आम्ही बाजूमधील शेतकरी अ, सर्व, मी उद्धव डोंगरे बोलतोय. सरकारला एकच विनंती आहे माझी. सरकारनं सांगितलं होतं बाबा दिवाळीला तुमची दिवाळी तुमची गोड करू, पण दिवाळी तर गोड नाही केली, पण परत दिवाळीपासून जे पाऊस सुरू झाला सततधार, की तो आ, ब- रात्री येतो, सकाळी येतो आणि अक्षरशः जो आमचा कापूस वाचला का जो पहिल्या पावसातून जे अ, पाण्याचा निचरा होणारी जमीन टेकड्यावरची, हेच वाचलेलं क्षेत्र जे कसं बसं वाचलेलं हे पण मातीत चाललंय आणि याची इतकी अवस्था बेकार झाली. हे पहा, हे याला हे काळा पडला अक्षरशः, एवढा पाणी झाला की उगू राहिलाय.
हे पांढरं सोनं लगे मातीत मिळालं.
याला पांढरं सोनं म्हणून ओळखणारा कापूस हा हा घेणार नाही कोणी, याची प्रत खराब झाली. आणि सरकारला माझी एवढीच विनंती बाबा हो, तुम्ही एक तर ते हमी भाव केंद्र तरी सुरू करा कमीत कमी. याची परत पहा, हे बघा असं पिवळं झालंय, हे पहा, हे असं पिवळं झालं आणि हे असे
हे काळं झालं.
त्याच्यातली सरकी उगून आली.
खाली पडलं, उगून आलं अक्षरशः. आणि ह्या कापसाचं काय करायचं आता? याला एक तर लेबर नाही भेटत आणि जे काही क्षेत्र आहे जे पाण्यामुळे खराब झालंय, थोडंफार वाचलंय जे, त्याची ही अवस्था झाली रोजच्या पावसानं. आणि सरकार हे थापाडे सरकार आहे, याचं काही खरं नाही. हा गप्पा मारतोय, चॉकलेट चॉकलेटच देते चोखायचं काम, गाजर गाजर देऊन चोखायला लावणारं सरकार आहे. आणि एवढं जर शेतकऱ्याचं नुकसान झालं, हा कापूस अक्षरशः पहा तुम्ही, हे बघा हा लोंबला आहे हा पावसानं रोजच्या पाण्यामुळे.
लोंबला नाही, खाली बघ, खाली बघा, खाली हे हे तुम्ही बघत आहे, हे हे पा, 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 आता कसं करायचं याला?
हे बघ, हे खाली हे काय, याच्यापासून काय होणार आहे आता? याला कोणी याच्याला पण भेटणार नाही. याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. एवढं शेतकऱ्याचे बिकट प्रश्न आहे. सरकारला सांगणं एक हे बाबा दिवाळी ती गोड झाली नाही, पण आज जे अनुदानाचे पैसे लोकांना टाकणार होते, आज टाकतो उद्या टाकतो, असे थ- थापावर थापा मारून दिवाळी झाली. आजपर्यंत जालना जिल्ह्यामध्ये कोणालाही कशाचंही अजून अ, अनुदान प्राप्त झालेलं नाही. नुसते ब- ब- आपली जाहिरातबाजी चालू आहे, एवढे कोटी इकडे दिले तेवढे कोटी तिकडे दिले. यांनी ज्या मंदिरं असते ते ट्रस्ट त्यांच्याकडून घे केले घेतलेला निधी हा काय केला, कुठं वळवला, हे करतेत काय? आणि आजपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात एक रुपयाही गेलेला नाही. म- माझी सरकारला एकच विनंती, बाबा होतेपर्यंत लवकरात लवकर हे सर्व शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लावावे. आणि जालना जिल्ह्यामध्ये जे गावं आहे, ब- सावंगी तलाव ते मंडळामधले आपले जे असेल ते जळगाव आहे, सोमनाथ आहे, ह्या परिसरामध्ये जेवढं एवढा पाणी झालेलं आहे, भयानक पाणी, हा रोज पाणी चालू आहे.
आता सध्या बी आभाळ आलेलं आहे.
सध्या पण बा- वातावरण कसं आहे हे बघून घ्या. असं पाऊस आहे, आता हा पाऊस एक पंधरा वीस मिनिटात सुरू होतो आणि हे कॅमेरा सगळे फिरवून हे दाखवा असं कशी परिस्थिती झाली.
पाणी सुरू झालेलं आहे.
कापूस लोंबलेला आहे अक्षरशः, हा वेचायच्या परिस्थितीमध्ये नाही.